विजय वीरस्य साधनम, वीरतेनेच विजय मिळतो. सुरुवात झालेली आहे. निश्चयाचा महामेरू, धीराचा सागरू, कोण ठरेल मैदानात? पाहायला मजा येईल. प्रयत्नाशी परमेश्वर म्हणतात, परंतु परमेश्वर उतरवायचा असेल तर मनामध्ये तेवढे सामर्थ्य हवंय. कोण मन जिंकणार? रसिकांच्या हृदयावर अधिराज्य कोण गाजवणार? उद्या रायगडच्या प्रत्येक कबड्डी ग्रुपवर प्रथम क्रमांक कोण? उडवलाय, उडवलाय मैदानाच्या बाहेर. प्रतीक धुमाल मैदानाच्या बाहेर. ऑफलाईन. काही सुरुवात आहे. वेल बिगिन is hard. सुरुवात चांगली तर शेवट सुद्धा चांगला होईल. त्याला प्रत्युत्तर वर्सुआई वाशी संघाकडून. आधी केले मग सांगितले अशी वृत्ती असायला हवी, कारण येथे पाहिजे जातीच हेरा कबाल्याचं काम नाही. पार्थ ठाकूर चित्त ठेवावे सावध. काय क्षेत्ररक्षण आहे. चमकलाय चमकलाय, घणाघाती हल्ला. सुख पाहता जवा पारे, दुःख पर्वता एवढे. कोण दुःख सोसणार आहे? 0-2. हा खेळाडू आत्महत्या. प्रयत्न छान होता. पुन्हा एकदा प्रतीक धुमालचा वापर निश्चितच केला जाईल. हनुमानाची झेप घ्यावी लागेल. काय काय छान छान छान. टाळ्या टाळ्या टाळ्या. प्रतीक धुमालचा वर उलटलाय. अभिमन्यूला चक्रव्यूहात अडकवला. काय खेळ झाला. वाशी संघ सामन्याला मजा येणार आहे.
कमाल पाहायला मिळाली. चाणक्य नीतीचा वापर केला जाईल. अनिल पाटील तानाजी सारखी जिद्द असणारा हाच एक मराठमोळा रांगडा खेळाडू अनिल पाटील मैदानात. विश्वामित्राची तपश्चर्या शेवटपर्यंत दम धरणार का हो अनिल पाटील? एकलव्यासारखी परफेक्ट टेक्निक आज अभिषेक भोईरनं दाखवले. सेतू बांधी सारखा नियोजन आज कोण करेल हो? प्रत्येकाचं लक्ष लागलंय. गुणफलक 1-3. युट्यूबच्या माध्यमातून अनेक रसिक वर्ग हा सामना पाहत असणार, त्यांना सलाम. कुणाची कुणाला साथ पाहायला. आमिर धुमालची चढाई ही केवळ रेड नाही, शिवरायांचा गनिमी कावाच म्हणावा लागेल. काहीस धाडस, मल्लयुद्धाची परंपरा इथे जिवंत आहे असं म्हणावं लागेल. 1-3. हा सामना सोन्यासारखा महागडा आहे हो. कुणाला सुटली हाव आणि कोण खाणार मैदानात धाव. काउंटर टॅकल होण्याचा प्रयत्न होता. काही चढाई केली आमिर धुमाल. नकुलासारखी चपलता हो पाहायला मिळाली मैदानात. आज वाशी संघानं हो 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 थोडी स्पेस होती तर काही क्षेत्ररक्षण सजवलं, काही चक्रव्यूह रचलाय हो वाशी संघानं, चुकी नाही. अभिमन्यू चक्रव्यूह अडकणार, हे चक्रव्यूह तोडावं लागेल. दिवलांग संघ, तुमच्यामध्ये ती धमक आहे. शकुनीची चाल आता मात्र देवलांग संघाला चालावी लागेल. 1-5 बुचकुल्यात पडलाय दिवलांग संघ. विनीत पाटील कोपरा रक्षकाच्या भूमिकेत. निरागस निरागस शांतता. कुणाचा वापर केला जाईल सांगणं कठीण आहे. विनीत पाटील, हो हाच तो आहे जबरदस्त खेळाडू. समुद्र मंथनासारखी रणनीती अवलंबली आहे वर्सोई वाशी संघाने. चांगली मोहरे मैदानाच्या बाहेर थांबले. सुपर टॅकलची नामी संधी आणि एक गुण. कमाल झाले मैदानात. काही मिनिटातच वार केलाय दिवलांग संघावर. 1-6. हो हो, चुकी. रावणाचा अहंकार महागात पडतो हो. हे विसरून जमणार नाही. पुन्हा एकदा चढाई, सुपर टॅकलची संधी आहे दिवलांग संघाला, परंतु हनुमानासारखा आत्मविश्वास आहे हो या रेडरला. प्रयत्न व्यवस्थित छान आणि चपल करतोय की संयम महत्वाचा आहे सामन्यामध्ये. 2-6. पार्थ ठाकूर हा सुद्धा तारुफचा एकाच म्हणावा लागेल. हो हो, खोलवर टिपलाय. अर्जुनाची नजर, टार्गेट क्लिअर. पार्थ ठाकूरने काही कोपरा रक्षकावर बेधक मारा केला हो. धीर तर गंभीर. 3-6. अहो अंतिम सामना पाहतो. हो हो, शांतता, संयम. आता मात्र कृष्ण नीती, योग्य वेळी योग्य नीती चालावी लागेल.
काय स्कोर आहे?
आपला वजीर गेला म्हणून माघार घेऊन जमणार नाही. एक प्याद सुद्धा मैदान जिंकू शकत.
3-6. यातून पलवाट काढेल का? काढली, काढली आणि मात्र मैदानाच्या बाहेर रेडर. बाजी प्रभू सारखा कडवा असं रेड थांबली, खेळाडूच्या मार लागलेला. इकडे पार्थ ठाकूर, पार्थ ठाकूरने जीवनदान दिलंय, पण अभिषेक भोईर हा कर्दन काल आहे. हो हो, या कर्दन कालानं पार्थ ठाकूर याला चार मुंड्या चीत केल्या. काही क्षेत्ररक्षण केलं. जरा व्यवस्थित भरपूर मार लागायला लागलेला, इंजुरी यायला लागले, जरा व्यवस्थित केली करा. 4-7. आघाडी अजूनपर्यंत वाशी संघाला. खेळाडूंचं बघा, शरीरयष्टी बघा, सडपातळ बांधा आहे, परंतु काय वेग धारण करतायत वाशी संघ.
एकच आहे लाव. मला वाटलं त्याला काय सांगतोस काय, मला काय
पेण तालुक्याचा हा संघ आहे.
बॅटरी चेंज केली का?
4-7. आमिर धुमाल सारखा खेळाडू मैदानात आहे. भीमाचा जोर दाखवावा लागेल आमिर धुमालला, मात्र कुणाचा वापर होईल? भीम काही शरीरयष्टीचा प्रतीक धुमाल. रेडर मैदानाच्या बाहेर. दुवारडाय आणि टाळ्यांचा गजर होतो. हो हो, मैदानाच्या बाहेर आणि मध्यांतर होतो. रसिकांना खरोखर घरी जाता सुद्धा येत नाही, कारण सामना त्या ताकदीचा चालू आहे. विजयाचा शिलेदार कोण?
कबुतराला गरुडाचे पंख लावता येतीलही, पण गगन भरारीचे वेड हे रक्तातच असावं लागतं, कारण आकाशाची ओढ मित्रांनो दत्तक घेता येत नाही हो. प्रयत्न छान. 8-13, अजून वेळ बाकी आहे. विठेवरी उभा माझा विठ्ठल, दोन्ही हात कमरेवर, प्रतीक धमाल पाहायला मिळतोय. काही शक्य आहे मैदानात. मैदानात शांतता पसरली आहे, पण पुन्हा एकदा वादळ निर्माण करू शकतोय वर्सुआई वाशी. अभिषेक भोईर पाठीराख्यांच्या भरपूर आशा अपेक्षा आपल्यावर आहे. आघाडी होती ती आघाडी आता मात्र दिवलांग संघाला. पार्थ थर्ड रेड. हो हो, प्रयत्न आणि काय फिरवला,
कोणा
यशस्वी यशस्वी झाला. क्षेत्ररक्षणाच्या बाबतीत आज वर्सुआई वाशी संघाचा हातखंडा आहे. शेवटचे 5 मिनिटं आणि रेडर बाद. 9-14. अजून सामन्यामध्ये रंग देऊ शकेल का? 9-14 सहा गुणफलक आहे. आता कोच काय व्यूह रचणार, डावपेच आखणार. रसिकांनी अजून मैदान सोडलं नाही, त्यांना आशा आहे सामना शेवटच्या मिनिटापर्यंत जाईल ही आशा अजूनपर्यंत रसिकांना आहे. 9-14 काही शक्य, मोठी आघाडी नाहीये. रेडरला जीवनदान द्यावं लागेल.
मैदानात 4 मिनिटं बाकी आहे. सामन्याला शांत करतोय प्रतीक धुमाल. आता मात्र गरज आहे ती वर्सुआई वाशी संघाला. वेग काढू धोरण प्रतीक धुमालच्या माध्यमातून. आता मात्र वर्मी वार होईल का? मात्र माघार. सामना थर्ड रेडवर पाहायला मिळतोय. 9-14. सामन्यामध्ये जिवंतपणा येऊ शकतोय, मात्र आता यशस्वी झाला. लाजवाब चढाई पार्थ ठाकूर 3 गुण. आता मात्र बलाढ्य आघाडी. आता मात्र रसिक वर्ग मनामध्ये हेरतोय. अभिषेक भोईर काही चमत्कार करू शकेल का? रेडर बाद. लोण्याचा बोजा पडतोय. महत्वपूर्ण रेडर मैदानाच्या बाहेर धावला, त्याचाच फायदा दिवलांग संघाने उचललेला दिसतोय. आता मात्र रसिकांची आशा अपेक्षा, रसिकांनी मनामध्ये घेरलंय हेरलंय, कारण 9-21 ही आघाडी आता मोडून काढणं शक्य होईल का वाशी संघाला? श्री शिवाई बांधव क्रीडा मंडळ बांधव आयोजित जिल्हास्तरीय स्पर्धेचा अंतिम विजेता श्री गणेश दिवलांग Alibag.